नेमकं काय घडलं तेही आपण पाहूयात टॉप 9 न्यूज मध्ये. नागपूर जिल्ह्यामध्ये 13 डिसेंबरपासून शाळा सुरू करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी रवींद्र ठाकरे यांनी दिली. तर नागपूर शहरातही 13 डिसेंबरपासूनच शाळा सुरू होणार आहे. नागपूरमध्ये सामूहिक चाचण्यांमध्ये 41 शिक्षक कोरोना पॉझिटिव्ह आढळले आहेत. विदर्भासह मराठवाड्यामध्ये हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली. आजपासून वातावरणामध्ये देखील बदल होणार असल्याची माहिती नागपूर हवामान विभागानं दिली. हवामान बदलामुळे थंडीचा पारा देखील कमी होईल अशी शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. गुंतवणूकदारांना कोट्यवधींचा गंडा घालणाऱ्या ठकबाजाला नागपूर पोलिसांनी अटक केली. मुख्य आरोपीसह 10 जणांना अटक करण्यात आली असून त्यांनी घरातील खड्ड्यामध्ये पुरून ठेवलेले 56 लाख रुपये जप्त करण्यात आले. तुकाराम मुंढे आयुक्त असताना नागपुरातील महापालिकेचे 120 टँकर त्यांनी बंद केले होते, पण आता टँकर लॉबी पुन्हा एकदा सक्रिय झाली. नागपूर महापालिका प्रशासनानं ऐन हिवाळ्यामध्ये टँकरना पाणीपुरवठा करण्यासाठी निविदा काढल्या आहेत. पूल दुर्घटना रोखण्यासाठी नाशिकच्या होळकर पुलावर ब्रिज सर्व्हेलन्स सिस्टीम बसवण्यात आली. हा सेन्सर ब्रिजला कुठल्याही प्रकारचा धोका झाल्यानंतर लगेच कंट्रोल रूमला अलर्ट करतो. ही यंत्रणा कंट्रोल करण्यासाठी एक कंट्रोल रूम देखील तयार करण्यात आलाय. नाशिक जिल्ह्यामध्ये रेल्वेनं दाखल होणाऱ्या प्रवाशांची कोरोना रॅपिड टेस्ट करण्यात येते. प्रवासी रेल्वेमधून खाली उतरताच त्या प्रवाशाचे संपूर्ण साहित्य सॅनिटाईज करण्यात येत आहे. तसंच कोरोना चाचणीमध्ये तो रुग्ण पॉझिटिव्ह आढळल्यास त्या प्रवाशाला बिटको कोविड रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. नाशिकमधील अवैध वाईन शॉप चालक अतुल मदन हा फरार असून त्याच्या शोधामध्ये पोलिसांच्या 2 टीम रवाना झाल्यात. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानं आरोपीचं नाशिकमधील 14 वाईन शॉप सील करण्यात आले. राज्य सरकारनं मराठा विद्यार्थ्यांचा घात केला अशा शब्दात मराठा आरक्षण प्रकरणी विनोद पाटील यांनी सरकारवर आरोप केलेत. सरकारच्या निर्णयाविरोधात कायदेशीर लढाई लढणार असं मतही त्यांनी व्यक्त केलं आहे. नाशिकच्या पांडवलेणी डोंगरावर आज सकाळी ट्रेकिंगसाठी गेलेली 4 मुलं अडकल्याची घटना घडली. या मुलांना खाली उतरवण्यासाठी अग्निशमन विभागाची टीम तसंच रेस्क्यू टीम या ठिकाणी दाखल झाली होती. पुण्यामधले बेपत्ता उद्योजक गौतम पाषाणकर अखेर पुण्यामध्ये परतले आहेत. पोलीस त्यांना जयपूरवरून पुण्यामध्ये घेऊन आले आहेत. गेल्या 34 दिवसांपासून पाषाणकर बेपत्ता होते.